सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पैगंबर जयंतीनिमित्त आमदार यड्रावकर यांच्या हस्ते जिलेबी वाटप. पैगंबर जयंतीच्या निमित्ताने हेरवाड गावात उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या विशेष प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते जिलेबी वाटप करून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला गावातील नागरिक तसेच विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, पैगंबर यांच्या शिकवणी समाजातील बंधुभाव व ऐक्य जपण्याचे कार्य करत आहेत. असे कार्यक्रम समाजातील सर्व धर्मियांना एकत्र आणतात. समाजात सौहार्द, प्रेम व शांतता निर्माण करण्यासाठी पैगंबर यांच्या विचारांचे अनुकरण करणे गरजेचे आहे, असे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. यावेळी सुनील माळी, उपसरपंच भरत पवार, सुरगोंडा पाटील, प्रथमेश पाटील, सचिन पाटील, वसंतराव देसाई, बंडू बरगाले, विशाल खडके, संजय चौगले, भोला शिंदे, जितेंद्र देसाई व अर्जुन जाधव, गिरीश पाटील यांच्यासह मुस्लिम समाजाचे चेअरमन सत्तार मुल्ला, अजित जमादार, अस्लम मुल्ला, अजहर बांदार, रमजान जमादार, सिकंदर हिरीकुडे, मकबूल मकानदार, अब्बास गलगले, लियाकत चांदखान, मोहम्मद जमादार, प्यारेलाल मकानदार, अशफाक चांदखान, हयाचंद जमादार, नदीम फकीर, गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.